बबनराव लोणीकरांचे जे कोटीचे आकडे आहेत हे लोक ऐकून ऐकून आता कंटाळले. विकासाच्या मायचा पत्ता नाही, आकडे फक्त कोटीचे आहेत. मागच्या वेळेला सुरेशकुमार जेथलिया हे congress चे उमेदवार होते, परंतु त्यांनी शेवटच्या 2-3 दिवसामध्ये निवडणूक विड्रॉल केली आणि त्यांनी माघार घेतली. ते आज अपक्ष म्हणून कशाच्या जीवावर लढते हे त्यांनाच माहीत.
मुस्लिम समाजाचा भरपूर पाठिंबा आष्टीकून बी आहे, मंठ्याकून बी आहे, नेरकून बी आहे, सेवलीकून बी आहे, परतूरकून बी आहे. उमेदवार चांगला आहे.
कराळा. बर, मग काय कोण निवडून येईन असं तुम्हाला वाटतं?
कमळाचं फुल.
लाडकी बहीण येते का? एसटीला फुकट आहे का प्रवास?
बहीण नाही दिली आम्हाला, काय नाही.
कसं काय? आणि मग एसटीने प्रवास मोफत असं ना तुम्हाला फुकट?
ते आहे फुकट.
काय वाटतं कुणाच्या बाजूने सुरेशजी जेथलिया किंवा बबनरावजी लोणीकर किंवा ramprasad thorat किंवा मग AJ Patil, कुणाच्या बाजूने हा फॅक्टर चालेल असं तुम्हाला वाटतं?
फक्त इथं वंचित आघाडीचाच चालणार आहे, बाकी सगळे हे जरांगे पाटलाच्या समर्थनाने.
जे शेतकऱ्याचा शेतीमालाला भाव पाहिजे तो भाव नाही आहे. आज शेतकऱ्याची सोयाबीन कमी भावात 4000 विकल्या चालली. ही सोयाबीन गेल्यावर मग भाव वाढून देणार. आज मुख्यमंत्र्यांना काय दिलं काल परत स्टेटमेंट की आम्ही वाढून देऊ. कोणाला वाढून देऊ? व्यापाऱ्याला. वाढून पडला देऊ व्यापाऱ्याला.
नमस्कार, मी प्रेम प्रकाश, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे News Tapu मध्ये. आपण आहोत partur- मंठा नेर सेवली या मतदारसंघात आणि हे माझ्यासोबत हे सगळे मतदार बांधव आहेत. तर जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया काय आहे, कुणाच्या बाजूनं वारं आहे आणि कुणाच्या बाजूनं निकाल लागणार आहे, कुणी केला आहे जनतेचा विकास. तर आपल्या सोबत आहेत परमेश्वर सर. काय व्यवसाय आहे तुमचा सर?
मी शेतकरी आहे.
शेतकरी आहेत. बरं, शेतकरी आहेत तर तुमचा पहिला प्रश्न हा आहे की काय समाधानी आहेत का जो सध्या आपल्याला सरकारकडनं जो भाव मिळतो, सोयाबीन असेल, तुमच्या कापसाला असेल, काय भाव आहे आणि एकंदरीत शेतकरी म्हणून तुम्हाला समाधान आहे का या सरकारबद्दल?
आता कसं आहे की शेतीच्या मालाला तर भाव नाहीच, त्याच्याबद्दल कुणाचं दुमत असण्याचं काही कारण नाही. परंतु कुठंतरी फाटलेल्याला ठिगळ लावायचं काम सरकारनं केलं आणि ह्या परतूर मतदारसंघामध्ये आष्टी आणि परतूरमध्ये सोयाबीनची शासकीय खरेदीचे 2 केंद्र शासनानं मंजूर केले की शासनाचा जो 5-5.5 हजाराचा सोयाबीनला भाव आहे, हमी भाव, हे 2 केंद्र इथल्या पालकमंत्र्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतले. त्यांच्या एक पुतण्याच्या नावानं आष्टीचं जे सोयाबीन खरेदी केंद्र आहे ते त्यांच्या स्वतःच्या पुतण्याच्या नावानं आहे आणि दुसरं जे परतूरचं आहे ते त्यांच्या तालुका अध्यक्ष जे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आहेत भापकर यांच्या नावानं आहे. परंतु जोपर्यंत शेतकऱ्याजवळची सोयाबीन संपणार नाही तोपर्यंत ते काही खरेदी चालू करणार नाहीत आणि ज्या दिवशी संपल त्या दिवशी व्यापाऱ्याची सोयाबीन खरेदी करण्यासाठी ते केंद्र चालू करतील असं या मतदारसंघाचं चित्र आहे एकंदरीत.
बरं, आता एकंदरीत म्हणजे आता जो निकाल लागेल तर तुम्हाला काय वाटतं की कुणाच्या बाजूने कौल लागेल? कोण आहे? सुरेश जेथलिया येऊ शकतात की बबनरावजी लोणीकर किंवा ramprasad thorat किंवा AJ Patil, कुणाच्या बाजूने जनता कौल देऊ शकते?
जनता कोणाच्या बाजूने कल देईल हे विचारायला काय कुठल्या भविष्य करायची गरज नाही, कारण फाईट कोणासंग होईल, फाईट कोणासंग होईल ती फक्त वंचितची होईल.
तरी पण
कारण त्याचं कारण आहेत, बबनराव लोणीकरांचे जे कोटीचे आकडे आहेत हे लोक ऐकून ऐकून आता कंटाळले. विकासाच्या मायचा पत्ता नाही, आकडे फक्त कोटीचे आहेत. मागच्या वेळेला सुरेशकुमार जेथलिया हे काँग्रेसचे उमेदवार होते, परंतु त्यांनी शेवटच्या 2-3 दिवसामध्ये निवडणूक विड्रॉल केली आणि त्यांनी माघार घेतली. ते आज अपक्ष म्हणून कशाच्या जीवावर लढतील हे त्यांनाच माहीत. राहिला प्रश्न aj बोराडेंचा, तर त्यांचा परतूर तालुक्याच्या कुठल्याच गावामध्ये स्वतःचा मंठा, वैयक्तिक मंठा सोडता कुठेही त्यांचा वैयक्तिक संपर्क नाही, कार्यकर्ता नाही. म्हणून aj borade काही ते फाईटमध्ये येतील असं सांगता येत नाही.
आता ही यांची प्रतिक्रिया होती. बाबा जरा या समोर, बाबांचं काय हातामध्ये स्टार्टर वगैरे आहे बाबांच्या, या समोर. बाबा काय नाव तुमचं?
मच्छिंद्र कडपे.
मच्छिंद्रजी कडपे आपल्या सोबत आहे. काय हाफ तिकीट वगैरे आहे का सुरू तुमचं?
हाफ तिकीटला काय करतो, रोज मोटरसायकलीवर जातोय.
मोटरसायकल वरती म्हणजे ज्या शासनातर्फे तुम्हाला योजना भेटतात तर त्याच्या समाधानी आहेत का काय? कसं वाटतं की ज्या योजना हाफ तिकीटच्या असेल किंवा मोफत प्रवेश असेल?
ह्या मोफत प्रवेश हे तात्पुरता आहे. जे शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव पाहिजे तो भाव नाही आहे. आज शेतकऱ्याची सोयाबीन कमी भावात 4000 विकल्या चालली, ही सोयाबीन गेल्यावर मग भाव वाढवून देणार. आज मुख्यमंत्र्यांना काय दिलं काल परत स्टेटमेंट की आम्ही वाढून देऊ. कोणाला वाढवून देऊ? व्यापाऱ्याला. वाढून पडला देऊ व्यापाऱ्याला.
बरं, धन्यवाद. लाडकी बहीण जी योजना आहे, बरोबर आहे का नाही, तुमच्या घरातले लाभ घेतात का त्याचा?
लाभ घेतला पण ते काय करायचं, शेतकऱ्याचं काढायचं ना मुलीला पाहिजे.
हे सगळे जे शेतकरी बांधव आहेत तर त्यांचं एकच मत आहे की आम्हाला लाडकी बहीण योजना असू द्या किंवा मोफत बसचा प्रवास असू द्या, ह्या योजनांनी आमची बोळवण करण्यापेक्षा आमच्या शेतीमालाला योग्य भाव दिला तर आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान असेल. आपण परत इकडे जाऊयात. काय नाव दादा तुमचं?
दीपक वक्ते.
दीपक सर माझ्यासोबत आहे. दीपक सर, काय करता तुम्ही, काय व्यवसाय आहे तुमचा?
मी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आहे.
बर, काय वाटतं, काय हवा आहे आणि एकंदरीत आता तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडून आहात, बरोबर आहे का नाही? काय कोणते असे विकास कामं आहेत की तुम्ही रामप्रसादजी थोरात यांना पाठिंबा तुमचा दिला आहे?
कारण की ramprasad thorat सर हे सर्व तळागाळातील वंचिताचे प्रश्न या विधानसभेमध्ये घेऊन जातील अशी आमची अपेक्षा आहे. तळागाळातल्या म्हणजे इथला शोषित पीडित माळी, धनगर, ओबीसी, न्हावी, शिंपी जो दलित समाज सोबत आहे त्यांच्या, हा सर्व समाजाला सोबत घेऊन आज ही लढाई ramprasad thorat सर लढत आहेत आणि तालुक्याची फाईट निश्चितच वंचित बहुजन आघाडीसोबत होणार आहे.
आणि क्वालिफाईड आहे.
बर, आपण इकडे इकडे आहे. काय नाव सर?
विशाल भदरगे.
माझे युवा मित्र विशालजी माझ्यासोबत आहेत. विशालजी, काय शिक्षण काय आहे तुमचं सुरू?
माझं शिक्षण नाही आहे, मी साधं मंजूर काम करतोय.
बर, मजूर म्हणून काम करतात तुम्ही, पण तरीही आता जे मतदान आहे आपलं एक वोट, बरोबर आहे का नाही, किमती वोट आहे, तर ह्या मतदानाची किंमत म्हणजे कुणाच्या बाजूने तुम्हाला कौल आहे? काय वाटतं एक मतदार म्हणून की कोण असावा आपल्या या मतदारसंघाचा आमदार?
या मतदारसंघाचा आमदार फक्त एकच होणार आहे, ते म्हणजे Thorat sir, Thorat sir, Thorat sir.
बर, आता इकडे जातोय मी.
या सर, काय आहे आता मला एक सांगा सर, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता की मराठवाडा ही म्हणजे ओबीसीचं आरक्षण असू द्या किंवा मग मराठा आरक्षण असू द्या, या दोन्ही आरक्षणाची इथं जे बीजं रोजले गेले आहे, बरोबर आहे की नाही? तर या मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांचा जरांगे फॅक्टरचा कितीपत परिणाम होईल किंवा ओबीसी फॅक्टर चालेल का इकडे, काय वाटतं तुम्हाला?
100% परिणाम होईल.
100% होईल.
100%.
बर, काय वाटतं कुणाच्या बाजूने, सुरेशजी जेथलिया किंवा बबनरावजी लोणीकर किंवा ramprasad thorat किंवा मग AJ Patil, कुणाच्या बाजूने हा फॅक्टर चालेल असं तुम्हाला वाटतं?
फक्त इथं वंचित आघाडीचाच चालणार आहे, बाकी सगळे हे जरांगे पाटलाच्या समर्थनाने आहेत, बाकी सगळे.
बर, इकडे आपण जाणून घेऊयात. काय नाव सर?
दुसऱ्या तालुक्यातला आहे मी.
बर, दुसऱ्या तालुक्यातले आपण इकडे. काय नाव सर?
भाऊसाहेब पोटे.
भाऊसाहेबजी आपल्या सोबत आहेत. काय एकंदरीत परिस्थिती आपल्या मतदारसंघाची?
आपल्या मतदारसंघात OBC pattern चालणार आहे.
OBC pattern चालणार.
हो.
बर, इकडे आपण अजून काही आहेत, इकडे जाणून घेऊयात.
आमच्या समस्या ज्या आहेत त्या शैक्षणिक क्षेत्रातली, शेतकऱ्याच्या सोयाबीन कापूस याला भाव जास्तीत जास्त मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि निश्चितच vanchit bahujn आघाडीचे नेतृत्व करणारे बाळासाहेब हेच शेतकऱ्याला योग्य भाव देतील, की ज्यांनी डिक्लेअर केलेला आहे की शेतकऱ्याच्या सोयाबीनला 6000 रुपये भाव डिक्लेअर केलेला आहे.
आजीकडे जाऊयात, लाडकी आजीकडे जाऊयात. आजीकडे, आजी मतदान करतात का? मतदान करतात का आजी?
नाही बाबा.
बर, काय आजी मतदान करणार का नाही?
काय बापा मला काय
बर, लाडकी बहीण येते का?
नाही
एसटी ला फुकट आहे का प्रवास?
अरे नाही, बहीण नाही दिली आम्हाला काय नाही.
कसं काय? आणि मग एसटी ने प्रवास मोफत असं ना तुम्हाला फुकट?
ते आहे फुकट.
बर, आता आपण इकडे, काय नाव तुमचं आई साहेब?
आशाबाई गोविंद ठोके.
आशाबाई आमच्या सोबत आहेत. मला सांगा, लाडकी बहीण योजनेचा भेटतात का तुम्हाला पैसे?
घेतला लाभ.
बर, काय आनंदी आहात का लाडकी बहीण योजना भेटली तर?
आनंदी आहे.
काय परत चालू ठेवूया असं वाटतं का?
चालू ठेवा.
बर, मग मला आता सांगा की तुमचं कुठलं आहे गाव इथे?
कराळा.
कराळा. बर, मग काय कोण निवडून येईन असं तुम्हाला वाटतं?
कमळाचं फुल.
बर, कमळाचं फुल. आता मला एक सांगा, एकीकडे लाडकी बहीण योजना आहे, बरोबर आहे का नाही, आणि महागाई वाढली असं म्हणतात, तर तुम्हाला काय वाटतं?
आता महागाई वाढली, सगळे लोक म्हणतात महागाई वाढली म्हणून तेल महाग झालं.
तेल महाग झालं.
हा, काही काही लोक म्हणतात बहिणीला पैसे दिले आणि भावाने तेल महाग केलं.
मग त्याच्याबद्दल तुम्हाला खरंच वाटतं का की बहिणीला पैसे दिले आणि भावाकडून घेतले? काय वाटतं, खरंच दिलेत का? या सगळ्या प्रतिक्रिया होत्या आणि यांच्याही प्रतिक्रिया पाहिल्या आपण या सगळ्या मतदार बांधवांच्या. तर आपण जाऊयात थोडंसं पुढं. काय सर नाव?
शेख अहमद शेख महमूद.
बर, शेख सर आपल्या सोबत आहे. शेख सर, सगळ्यांचे एक मत आहे, सगळ्यांचा हा प्रश्न आहे, तर तुम्हाला हा प्रश्न असेल माझा, की एकंदरीत एक मतदार म्हणून की काय वाटतं की काय बदल होईल या मतदारसंघामध्ये आणि कोण निवडून येईल?
एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सध्याची परिस्थिती तर अशी आहे, मंठा परतूर नेर सेवलीची, मी काय राजकारणी माणूस नाही, पण एकंदरीत सरी परिस्थिती पाहता, हे OBC ओपनचा लढा पाहता आज या मतदारसंघामध्ये OBC समाज मोठ्या प्रमाणावर आहे आणि प्रकाश आंबेडकर साहेबांनी उच्च शिक्षित माणसाला तिकीट दिलं वंचितचं, vanchit bahujn आघाडीचं.
बर,
त्या हिशोबाने आमच्या नजरेनं ही निवडणूक एकतर्फी वंचितकडे चालली, एकतर्फी.
एकतर्फी. हे सगळ्या बोला,
दुसरं एक सांगायचं म्हणजे आष्टी प्रॉपरचा उमेदवार असल्यामुळं मुस्लिम समाजाचा भरपूर पाठिंबा आष्टीकून बी आहे, मंठ्याकून बी आहे, नेरकून बी आहे, सेवलीकून बी आहे, परतूरकून बी आहे. उमेदवार चांगला आहे, फ्रेश कॅन्डिडेट.
ही सगळ्या मतदार बांधवांच्या प्रतिक्रिया होत्या की काय त्यांच्या समस्या होत्या, काय निवडून आलेला उमेदवार त्यांच्यासाठी करणार, ह्या सगळ्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. आणि असेच नवीन अपडेट्स पाहण्यासाठी पाहत राहा news tapu.